आपण पाहत आहात News Janadhar, जनतेचा ठाव घेणारी व समस्यांवर घाव घालणारी जनतेच्या मनातील बातमी. ताजे अपडेट्स पाहण्यासाठी लाईक करा आणि सबस्क्राईब
कानवे ग्राउंडवर रंगला किन्हवली क्रिकेट असोसिएशनच्या के पी एल लीगचा थरार. किन्हवली क्रिकेट असोसिएशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या के पी एल किन्हवली प्रीमियर लीगच्या दुसऱ्या पर्वाची यशस्वी सांगता मोठ्या उत्साहात पार पडली. ग्रामीण भागातील होतकरू क्रिकेटपटूंना व्यासपीठ मिळावे या उद्देशाने आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेत खेळाडू आणि प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेत दमदार कामगिरी करत पाटील एंटरप्रायझेस मढ संघाने विजेतेपद पटकावले, तर साने संघ उपविजेता ठरला. परी इलेव्हन मुगाव संघाने तृतीय क्रमांक, तर डिंगडॉंग परटोली स्पोर्ट्स आणि खुडगर संघाने अनुक्रमे चतुर्थ व पाचवा क्रमांक मिळवला. वैयक्तिक पुरस्कारांमध्ये संजोग तरणे याने मॅन ऑफ the सिरीजचा मान मिळवला. कल्पेश जाधव याने ऑरेंज कॅप, सुजित ढमके याने पर्पल कॅप, नारा बांगारा याला बेस्ट फिल्डर, तर अभय बांगर याला उदयोन्मुख खेळाडू म्हणून गौरवण्यात आले. ही लीग ग्रामीण युवकांमध्ये आत्मविश्वास, शिस्त आणि खेळाबद्दल सकारात्मक दृष्टी निर्माण करणारी ठरली. यशस्वी आयोजनासाठी किन्हवली क्रिकेट असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे व सहकाऱ्यांचे विशेष सहकार्य लाभले. अशाच शहापूर तालुक्यातील बातम्यांसाठी News Janadhar चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.